नमस्कार मैत्रिणींनो, Rupa's Art and Recipe या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो बघा, मी ह्या 100 ग्रॅम मिरच्या घेतलेल्या आहेत. कमी तिखट आहे ह्या मिरच्या आणि ह्या मिरच्यांचं तोंडी लावण्यासाठी चटपटीत मिरची अशी मी ही बनवत आहे. तर त्यासाठी ना मिरच्या मी स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतलेल्या आहेत. त्याला कुठेही पाणी राहू द्यायचं नाही, अगदी व्यवस्थित कोरड्या करून घ्यायच्या आहेत. आणि ह्या मिरच्या अशा ना कट करून घ्यायच्या आहेत. बघा, एका मिरचीचे 2 तुकडे करून आणि उभा काप देऊन घ्यायचा आहे, म्हणजे मिरची परतताना अंगावर वगैरे असं उडत नाही. त्यासाठी या मिरच्या अशा उभ्या कट करून घ्यायच्या आहेत. बघा, तर या पद्धतीने आता सर्व मिरच्या मी कट करून घेते. आणि ही मिरची मी कशी बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले ना त्यांचं खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. तर मैत्रिणींनो बघा, मी गॅसवरती कढई ठेवली. कढई गरम झाली की त्यामध्ये 1 चमचा तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की अर्धासा चमचा जिरं घालायचे. जिरं ऑप्शनल आहे, तुम्ही जर उपवासाला खात नसाल तर घालू नका, पण आमच्याकडे जिरं चालतं तर म्हणून मी जिरं घालून घेतले. त्यानंतर कट केलेल्या सर्व मिरच्या मी घालून घेतलेल्या आहेत आणि 2 मिनिट त्याला व्यवस्थित परतून घेणार आहे. थोडासा कलर चेंज होईपर्यंत, मिरचीला थोडेसे असे डाग पडेपर्यंत आपल्याला 2-1 मिनिट ही मिरची व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. आणि मिरची परतत असतानाच यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. तर आपापल्या चवीनुसार आपल्याला इथे मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा 2 मिनिट मिरची आपल्याला व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. तर बघा, आता इथे मिरची परतून झालेली आहे. त्यानंतर यामध्ये ना मी आता दही घालून घेते. तरी बघा, इथे पोह्याच्या चमच्याने 4 चमचे दही मी इथे घालून घेतलेलं आहे. दही जर आंबट असेल तर थोडंसं कमी केलं तरीही चालेल. तर इथे मी 4 चमचे दही घालून घेतलेलं आहे आणि दह्यामध्ये मिरची व्यवस्थित अशी पुन्हा 2 मिनिट परतून घेणार आहे. तर बघा, ह्याच्यामध्ये कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही आहे, दह्यामध्येच करायची. अगदी चटपटीत अशी होते ही मिरची. तर आता परतून झाल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि गॅस आपल्याला एकदम लो करायचा आहे. आणि लो गॅसवरती आपल्याला हे 3 ते 4 मिनिट व्यवस्थित असं शिजवून घ्यायच्या आहेत. आणि दह्याला जे पाणी सुटतं ना त्यामध्येच ह्या मिरच्या व्यवस्थित शिजल्या जातात. तर आता मिरची शिजवून झालेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी दाण्याचं कूट घालून घेतले. तर 2 चमचे इथे मी दाण्याचं कूट घातले. तुम्हाला अजून घालायचं असेल, हवं असेल तर तुम्ही अजून एखादा चमचा घालू शकता. आणि दाण्याचं कूट घातल्यानंतर पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं, जेणेकरून सर्व कूट ते मिरच्यांना लागलं पाहिजे. आणि पुन्हा एक वाफ काढून घ्यायची, अगदी एखाद्या मिनिटाची वाफ काढायची आणि लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर बघा, इथे आपली चटपटीत मिरची तोंडी लावण्यासाठी तयार झालेली आहे. बघा, थोडीशी मी तुम्हाला जवळून दाखवते. खूप छान टेस्टी चटपटीत भन्नाट चवीची अशी ही मिरची इथे तयार झालेली आहे. तर तुम्ही उपवासामध्ये ही तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता. तर मैत्रिणींनो, कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये सांगा, जास्तीत जास्त शेअर करा. तर चला भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत
बाय बाय आणि धन्यवाद.